मी काय म्हणते, शाळेतले बालपणीचे दिवस किती छान होते ना. 10वीपर्यंतचे मित्रमैत्रिणी, शिक्षक सगळेच खास होते आपल्यासाठी. आम्ही पुन्हा शाळा भरवली फक्त एक दिवसाची. खूप आनंद वाटला हे बघून. ज्यांना नाही भरवता आली त्यांनी जरूर भरवावी एक दिवसाची शाळा. काय असते ना, आयुष्यात पुढे जाता जाता नवीन आठवणी तयार करणे खूप गरजेचे आहे. भेटीगाठी घेणं गरजेचं आहे. मित्रमैत्रिणींच्या तर आवर्जून घ्याव्या, कारण कधी कुणाची भेट शेवटची ठरेल सांगता येत नाही. खूप वर्षानंतर ती भेटली. आजही ती तशीच दिसली. इयत्ता, तुकडी, सुविचार या सगळ्यांनी नटलेली. घंटेच्या आवाजाने सगळ्यांना पळवणारी. शहराचा अभिमान, शहराची ओळख असणारी. आजही तितकीच जवळची वाटणारी माझी शाळा. आणि इथे जन्म झाला या मैत्रीचा. खऱ्या अर्थाने इथेच पायाही रचला गेला प्रत्येकाच्या भविष्याचा. कधीकधी खूप कंटाळा यायचा नावडत्या विषयाचा, तर कधीकधी रागही यायचा अतिशिस्त लावणाऱ्या शिक्षकांचा. खेळाचा तास मात्र असायचा सगळ्यांच्या आवडीचा. मॅडमने आपलं पुस्तक जरी मागितलं किंवा फळा पुसायला सांगितला की जाम भारी वाटायचं. एकत्र डबा खाणं, भांडण करणं, रडणं आणि नंतर कट्टीबट्टी, हे सगळंच बरं होतं नाही का? शाळेत होणारी परीक्षा ही चांगली होती, कारण की अभ्यास हा ठराविक असायचा आणि ठराविक अभ्यासक्रमाच्या बाहेर कधी कोणी काही विचारतच नव्हतं. आता आयुष्याच्या शाळेला ना पुस्तक ना अभ्यासक्रम, पण परीक्षा मात्र रोजच चालू आहे. खरंच शाळा आयुष्यातला सगळ्यात भारी काळ होता. शाळा आठवली की आपला बेंच पार्टनर आठवतो. आपला जिगरी मित्र असला तरी आपण त्याच्यासोबतही भांडलेलोच असतो. शाळेत सोबत राहिलेले मित्र मैत्रिणी नंतर वेगळे होणार हा विचारच आपण कधी केलेला नसतो. कधी एकमेकांची वही पेनानं गिरवणं किंवा कधी आपल्या मित्रांसाठी दुसऱ्या मित्रांसोबत भांडणं, आपले सगळे शाळेतले कांड, सगळ्या भोळ्या चेहऱ्यामागचे सैतान आपले मित्र आपल्याला चांगलेच ओळखत असतात. आपली मित्र मैत्रीण कधी शाळेत आले नाही तर तो दिवस आपण कसा तरी पास करायचो. लक्षच नसायचं वर्गात. ही सवय ना शाळा संपल्यानंतरही जाम त्रास करायची. नवीन मित्र होईपर्यंत आपल्या बेंच पार्टनरची, आपली जिवलग मैत्रिणीची आपण हजार वेळेस आठवण काढायचो. खरंच 10वी म्हणजे बालपणाचं शेवटचं पान. खरंच 10वी म्हणजे बालपणाचं शेवटचं पानच, हे अगदी खरं आहे. बालपण खरंच खूप सुंदर होतं. तेव्हा टेन्शन फक्त सहामाही आणि वार्षिक परीक्षेचं असायचं. हरवलेलं बालपण कधीतरी शोधून पाहावं. वयाने मोठे झालो म्हणून काय झाले, कधीतरी मनाने मनासाठी लहान व्हावं. तो शाळेचा शेवटचा दिवस होता. प्रत्येकाने प्रॉमिस केलं कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आणि मग काय, आयुष्याची सुरुवात झाली आणि सर्व नावे फक्त कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये सेव्ह होऊन राहिली. सर्व काही भेटतं या जगात, पण जुने मित्र मैत्रिणी यांच्यासोबत क्लासमधील दिवस पुन्हा नाही भेटत. कागदाची नाव होती, पाण्याचा किनारा होता, आईवडिलांचा सहारा होता, खेळण्याची मस्ती होती. मन हे वेडे होते, कल्पनेच्या दुनियेत जगत होते.
कुठे आलो या समजूतदारीच्या जगात, यापेक्षा ते भोळे शाळेचे दिवसच सुंदर होते. ओ शरारत, ओ मस्ती का दौर था, ओ बचपन का मजा कुछ और था. लहानपणीचे मित्रमैत्रिणींचं हे असं नातं आहे जिथे भेट झाली की आपले वय कितीही असो, वय विसरून जातं जुन्या आठवणीत. शाळेत कितीही भांडलो, फक्त दोन बोटे जोडली की लगेचच गट्टी व्हायची. शाळा सुटल्या नंतरचा तो आनंद वेगळाच होता. लहानपणी रोज शाळेत जावं लागायचं म्हणून रडायचो, पण आता शाळेतच जायला मिळत नाही म्हणून डोळ्यात पाणी येतं. पुस्तकातले धडे गिरवता गिरवता आयुष्याचे धडे कधी शिकायला सुरुवात केली हे कळलंच नाही. तेव्हा धड्यातल्या काही अवघड गोष्टी समजवायला शिक्षक होते, त्यामुळे सगळं कसं सोपं होत गेलं. पण आयुष्याचे धडे गिरवताना कायम असे मार्गदर्शन मिळणं आता शक्य नाही. त्यामुळे वाटतं आयुष्याच्या पुस्तकापेक्षा शाळेचं पुस्तकच बरं होतं. मला शाळेची एक गमतीदार आठवण सांगायची आहे तुम्हाला. ज्यांनी कुणी घरचा अभ्यास केला नाही त्यांना सर छडी द्यायचे. तुम्हालाही मिळाली असेल कधीतरी. तर शिक्षकांकडे जर छडी नसायची तर सर असे कुणाकडे तरी पट्टी मागायचे, आहे का रे एखाद्याकडे पट्टी? तर ज्याच्याकडे पट्टी आहे ना तो म्हणायचा, सर माझी घ्या, माझी घ्या. तर त्या पट्टी देणाऱ्याचा ना खूप राग यायचा, पण पट्टीने मार काही चुकायचा नाही. मग पट्टी देणाऱ्याला मनातल्या मनात म्हणायचं, तू शाळेच्या बाहेर भेट, मग तुला दाखवतोच. कुणी कुणी डस्टरचा मार खाल्लाय, खडूचा मार खाल्लाय. तुमच्याही अशाच गमतीदार आठवणी असतीलच, ते आठवून आता आपल्यालाच हसू येतं. शाळा सुरू झाल्या की नवीन दप्तर, नवीन पुस्तके, नवीन वह्या, नवीन वर्ग, नवीन अभ्यास, सगळं नवीन वाटायचं. तो पुस्तकाचा सुगंध नाकात भरून घ्यावासा वाटायचा. मराठीची पुस्तके, त्यातील कविता, गणिताची तर येणारी गणिते, विज्ञानाचे प्रयोग, इतिहासातील पराक्रमाची विविध वर्णने, भूगोलातील वेगवेगळे प्रदेश तेव्हा नकोसे वाटायचे, पण आता हवे हवेसे वाटतात. शाळेची मधली सुट्टी, ती मजा काही वेगळीच होती. तुम्ही मधल्या सुट्टीत काय काय खाऊ खायचे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खरंच शाळेत असताना पेपरमध्ये माझी शाळा असा निबंध लिहायला यायचा, तेव्हा 15 ते 20 ओळीसुद्धा पाठ करून आपण लिहायचो. पण आता माझी शाळा असा निबंध लिहायला लावला ना तर इतक्या गोष्टी आठवतात आणि लिहायला बसलो तर ओळीसुद्धा मोजता येत नाही. आपण बेंचसाठी भांडायचो, पण त्यावेळी काय माहीत नव्हते बेंच इथेच राहणार होता आणि आपण वर्ग सोडून पुढे जाणार होतो. आजही आपण कितीही जण एका बेंचवर बसायला तयार आहोत, पण ती वेळ आणि तो बेंच परत नाही मिळणार. गेले ते दिवस आणि राहिल्या फक्त त्या आठवणी. खरंच परत एकदा येऊन बघा, खूप छान वाटतं. तीच शाळा, तोच वर्ग, तोच बेंच आणि तीच मैत्री. खूपच मस्त.
हरवलेली पाखरे येतील का रे पुन्हा भेटायला? ते गेलेले क्षण पुन्हा सजवायला? आपल्या आयुष्याच्या पुस्तकातील ते अनमोल क्षण मिळतील का रे पुन्हा जगायला? दोस्तांनो, या ना रे पुन्हा भेटायला. 22 वर्ष झाले शाळा सोडून, पण ती अजूनही तशीच आहे. तो वर्ग तसाच आहे, ते मित्र पण तसेच आहे अजूनही सोबत. जर तुम्हाला परत आयुष्यातला एक दिवस परत आणायचा असेल तर आपल्या सगळ्या शाळेतल्या मित्रांना एक दिवस भेटा. सगळे दिवस नाही परत येऊ शकणार, पण तो एक दिवस नक्कीच परत येईल. तीच शाळा जिथे आम्हाला चांगले मित्र, चांगले शिक्षण आणि चांगले शिक्षक भेटले. कधीच विसरणार नाही अशी एक आठवण. मोठे झाल्यावर समजलं, जे आपल्याजवळ होतं तेच छान होतं. परत ते दिवस कधीच नाही येणार. या सगळ्यांसोबत सगळं बालपण घालवलेलं आहे आणि यांना सोडताना बालपणही तिथेच सुटलेलं आहे. मी काय म्हणते, खरंच शाळेतले बालपणीचे दिवस किती छान होते ना. 10वीपर्यंतचे मित्रमैत्रिणी, शिक्षक सगळेच खास होते आपल्यासाठी. आम्ही पुन्हा एकदा शाळा भरवली, फक्त एक दिवसाची. खूप आनंद वाटला हे बघून. ज्यांना नाही भरवता आली त्यांनी जरूर भरवावी एक दिवसाची शाळा. ज्यांना नाही भरवता आली त्यांनी जरूर भरवावी एक दिवसाची शाळा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. तुम्हालाही तुमच्या बालपणीच्या शाळेची, शिक्षकांची आणि त्याचबरोबर बालपणीच्या मित्रमैत्रिणींची आठवण आलीच असेल. शाळेतली मधली सुट्टी, मैदानावरचे खेळ, त्याचबरोबर मधल्या सुट्टीत खाल्लेला डबा, खाल्लेला खाऊ हेही सर्व आठवलंच असेल. तर पटकन व्हिडिओ आपल्या लहानपणीच्या मित्रमैत्रिणींसोबत, त्याचबरोबर आपल्या शिक्षकांसोबत शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.